dhananjay mundeंनी मला मारण्यासाठी अडीच कोटींची सुपारी दिलेली आहे. ती लोक ज्यांना ही सुपारी देण्यात आली त्यांना पोलिसांनी पकडले, त्यांनी ही कबुली देखील दिलेली आहे, पण पोलिसांनी अजूनही dhananjay mundeंवर कोणतीही कारवाई केलेली नाहीये. पोलीस त्यांना पाठीशी घालत आहेत आणि फक्त पोलीसच नाही तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा देखील त्यांच्या पाठीशी उभे आहेत. हे वक्तव्य केलेलं आहे मराठा आंदोलक जरांगे पाटील यांनी. जरांगे पाटील काही दिवस चर्चेच्या बाहेर असतात, काही दिवस चर्चेत असतात. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून ते मोठे झाले आणि आता त्यांनी खूप मोठा गौप्यस्फोट केलेला आहे, ज्याच्यात ते थेट म्हणतायत की dhananjay munde त्यांना मारण्याचा प्रयत्न करतायत. आता ते असं नेमकं का म्हणतायत याच्याबद्दल थोडं जाणून घेऊ. आपल्याला माहिती आहे की मुंडेंचं आणि जरांगेंचं पटत नाही, त्यांच्यात वैर आहे आणि याच्यातूनच कुठेतरी हे वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. पण वक्तव्य करणं एक वेगळा भाग असतो, त्याच्याबरोबर असं काहीतरी पुरावे जोडणं की ज्यांना पकडले पोलिसांनी त्यांनीच ही माहिती दिलेली आहे आणि पोलीस पुढे काय करत नाही, हे एक लेवल पुढे जाऊन डायरेक्ट सरकारला टार्गेट केल्यासारखं होतं. ते इथेच थांबले नाहीत, याच्याबरोबर त्यांनी अजून एक गौप्यस्फोट केलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की वाल्मिक कराड जे जेलमध्ये आहेत त्यांना लवकरच सरकार जेलमधून बाहेर काढणार आहे, त्यांची सुटका होणार आहे. या दोन वक्तव्यांमुळे खळबळ उडालेली आहे. आता जरांगे पाटील नेमकं हे म्हणतात यात किती तथ्य आहे किती नाही आहे हे येत्या काळात कळेल. त्यात भर पडण्यासाठी ते अजून एक वाक्य बोललेले आहेत, ते म्हणजे लवकरच दिल्लीमध्ये ते मराठा आरक्षणाचं आंदोलन करणार आहेत. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रात त्यांनी खूप आंदोलनं केलीत, पण त्यांना पाहिजे तसा इथे तो प्रतिसाद कदाचित सरकारकडून मिळाला नाही, म्हणून आता ते थेट दिल्लीला जाणार आहेत. दिल्लीत जाऊन ते आपलं म्हणणं मांडणार आहेत. त्यामुळे भगवं वादळ दिल्लीला जाईल की काय अशी शक्यता दिसत आहे. जरांगे याच्याबद्दल स्पष्टता त्यांनी दिलेली नाही की ते कधी दिल्लीला जातील, पण ते जाणार ह्याच्याबद्दल मात्र त्यांनी लोकांना सूचित केलेलं आहे. आता हे जरांगेंचं वादळ परत एकदा महाराष्ट्राला आपल्या आटोक्यात घेतंय का, ह्याच्यात काय होतंय ह्याच्याबद्दल आपण पुढे जाणूनच घेऊ. पण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत किंवा येणारं जे आता अधिवेशन होणार आहे याच्यात हा मुद्दा किती उचलून धरला जातो, विरोधक याचा किती फायदा करून घेतात की सरकारच बॅकफुटला जातं, हे आपण जाणून घेऊ. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.